देशात युद्धजन्य परिस्थिती सुरू असताना आणि हर घर प्रत्येक नागरिकाला प्रत्येकाला घडकून देव असं पंतप्रधान मोदीजी यांनी सांगितलं असताना सहा महिन्यापूर्वी पूर्ण जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामध्ये यादी प्रदर्शित झाली आपलं यादीमध्ये नाव आलं म्हणून शेतकऱ्यानं वाऱ्या वावदनाचं कुडाचं पत्राचं घर उडून जाईल म्हणून घर गर बांधायला चालू केलं व्याजाना पैसा काढा कर्जाना पैसा काढा आता पावसाळा जवळ आला इंजिनियर फोटो काढायला आला तर इंजिनियर म्हणतोय मला वीस मिनिट लागतं इंजिनियर म्हणतोय मला भीतीचा बोट लागत नाहीतर मग पंचवीस हजार द्या तुमचे गुन्हा काढून देत काय भोकळलाय तुमचा भ्रष्टाचार सीओ ला, ला पैसे द्यायचे तुम्हाला कलेक्टरला पैसे द्यायचे तुम्हाला विभागीय आयुक्तला पैसे द्यायचे तुम्हाला का व्हिडिओ पैसे मागतय तुम्हाला शेतकऱ्याला कमांड मोडणारा हा भ्रष्टाचार आहे म्हणून याच्यामध्ये राख आणली राख शेतकऱ्याच्या टाळूवरच लोणी खाणाऱ्यावर शेतकऱ्याची आत्महत्या केलेल्या शेतकऱ्याची राख इथं या कार्यालयात घेऊन आलोय फोटो काढा घरकुलाला अडवू नका माय बापू घरकुल बांधणं शेतकऱ्याचं स्वप्न असतं घरकुल बांधलं तर पैसे द्यायला झाले म्हणून या ठिकाणी आंदोलन करण्यासाठी आम्ही आलेलो आहे आणि भीक मागून हे पैसे विभागीय आयुक्त सीओ कलेक्टर आणि व्हिडीओला या ठिकाणी दहायला विसरू देणार आहे धन्यवाद व्हिडिओ च्या नान रेल मायो च्या नावा रेल माय कलेक्टर च्या नान रेण मा विभागीय आयुक्त चा नाेल मा इंजिनिअर च्या नान रेण मारकुलासाठी पैसे देणार

もしやさんで पैसे टाकले बाकीचे दाबून म्हणले काय म्हणते आम्हाला बीस मिनिटचा फोटो लागतो खरंच आम्ही पैसे आणि घर आता कंप्लीट झालं दोन चार महिने झाले आम्ही म्हणलं त्यानुसार विचार ठराव देतो नाही म्हणते वीस मिटचा फोटो लागतो तरच पैसे टाकणार नाहीतर मग शेतकऱ्याला जाऊन काय सांगितलं पंचवीस हजार देऊन ते पैसे टाकून आता हे डिजिटल मुलगा जागा लागेल सर त्यांची पैसा करायचं मग तुम लावण्या लागलं मोदी साहेब काही मात्र द्यायला लागले आणि आता आय पैसे पहिला आता सगळ्यांना दिले साठ जणांना पुणे तालुक्यात असा विषय रोजगार सेवक आणि इंजिनियर म्हणून काय करते शेतकरी उघडा मिळेल किंवा पाडू शकलो तुम्ही कमी पैसे जमा करून देतो दोन घंटे पासून आम्ही तिथं बसलो तिथे तुम्ही काय करा आमचे ठेवा जे पैसे तेवढे डिलीवर मॅडम पर्यंत तेवढे आमच्या पैसे टाकताय ना पैसे वगैरे घेऊन तिकड बसतोय तिकडं आमचं एक दोन चार वेळी निवेदन तयार करणार मला एक फोटो घेऊन टाकू सर आपण एक फोटो तिला फक्त हा एवढा आम्ही मेहनत करून जमा केलं हो सर चार मिनट्यापासून जमा केलं हो सगळे चार फोटो ਸਰਕਾਰ ਪਾਣੀ ਮੰਗਦਾ ਸਰਕਾਰ ਪਾਣੀ ਮੰਗਦਾ